Holar Samaj सामाजिक संस्था आज या ठिकाणी आपण होलार समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात पत्रकार परिषद आयोजित करत आहोत. आणि पत्रकार परिषद आयोजित करत असताना अनेक वर्षापासून होलार समाजाच्या विविध मागण्या केंद्र शासन दुर्लक्ष करत असल्यामुळे आम्हाला आज पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आम्हाला ISO प्रमाणपत्र काय असतं ते गोळे सर यांनी आम्हाला अतिशय त्याच्याबद्दल मार्गदर्शन केल्यामुळं आणि गोळे सर असतील आणि सुरेश माळी सर असतील ह्यांच्या मार्गदर्शनाच्या आणि यांच्या सहकार्याने आणि आमच्या सरांनी सांगितलेल्या पद्धतीनं जे जे आम्ही मेहनत केली त्या पद्धतीनं आम्हाला ISO प्रमाणपत्र मिळण्याच्या दिशेने आम्हाला वाटचाल केली. जवळजवळ 8 ते 9 महिने आम्ही ISO मिळवण्यासाठी रात ना दिवस तर अभ्यास करत होतो, काय काम करायचं, कसं काम केलं पाहिजे, शासनाला पत्र देताना कसे मुद्दे मांडले पाहिजेत किंवा काय केलं पाहिजे, बरं आपण शासनाला एखादं पत्र दिलं तर त्या शासनाचं काय उत्तर आलं, अशा संदर्भातून त्यांनी मला परफेक्टली असं म्हणजे मला त्यांनी पहिलीच्या मुलांना कसं शिक्षण देतात वर्गात तशा पद्धतीने गोळे सरांनी मला या आयुष्याच्या संदर्भात मला माहिती दिलेली आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने माळी सर असतील, माळी सरांनी ऑडिट करताना अतिशय अतिशय म्हणजे आता काय ते सांगण्याच्या पलीकडे इतकं त्यांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं आज आम्हाला भारतात नव्हे तर आंतरराष्ट्रामध्ये होलार समाजाचं नाव करण्यात खरं जर म्हणलं तर माळी सर आणि गोळे सर ह्या सरांनी आम्हाला आंतरराष्ट्रीय देशामध्ये सुद्धा होलार समाजाचं नाव त्यांनी करण्यात त्यांचा सहभाग मोठा लाभलेला आहे. तसं मागण्या आमच्या थोडक्यात मागण्या अशा आहेत की आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला 15 दिवसात कुठेही आम्हाला थोडासा वेळ मंत्रालयामध्ये द्यावा आणि ज्या आमच्या मागण्या आहेत त्या आमच्या मागण्या त्यांनी आता खरंच आमचा अंत पाहू नये.
मागण्या मागण्या काय काय आहेत तुमच्या त्यांच्याकडे?
आमच्या मागण्या
थोडक्यात सांगा की काय काय मागण्या.
आमच्या थोडक्यात मागण्या अशा आहेत साहेब, आमच्या महामंडळामध्ये जे कर्ज आमचे राहिलेले आहेत ते कर्ज आमचे मंजूर केले जावेत. तसेच हे तुमचे आयोग हा आपला आयोग स्थापन करण्यात त्यांनी आयोग स्थापन करण्यात यावा. परत सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे होलार समाजाच्या जात प्रमाणपत्राबद्दल त्यांनी प्रत्येक जिल्हा अधिकाऱ्यांना एक पत्र पाठवून आमच्याला मदत करावी. तसेच होलार समाजाचा अभ्यास आयोग स्वतंत्र आयोग स्थापन करावा. होलार समाजाला वाद्य कलावंतांना 7,000 रुपये मानधन देण्यात यावी. दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन शेतमजुरांना दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना जमीन मिळावी कसून खाण्यासाठी. तसेच संत रोहिदास चर्मकार विकास महामंडळ त्याचा विस्तार तात्काळ व्हावा, तात्काळ व्हावा. जसा तुम्ही परशुरामचा ज्या पद्धतीने केला ना त्याच पद्धतीने आम्हाला ते मिळावा. हा, परत बिबवेवाडी परिसरामध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात समाज राहतो, तिथं एक समाज आपलं हे आपलं सभागृह बांधून द्यावं एवढी विनंती आमची. एवढी सर्वांनी विनंतीने एवढी आमची बातमी तिथंपर्यंत पोहोचवा, आम्हाला न्याय मिळावा आणि खरंच पत्रकार बंधू आम्हाला न्याय मिळवून देतील एवढी अपेक्षा बाळगतो आणि मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो.